फक्त एक पान आणि घरातील एक सिक्रेट वस्तू तुमचं सर्व दुखणं आणि आजार ओढून बाहेर काढेल. अगदी किती वीस तीस वर्ष जुनं दुखणं असेल तरीही फक्त एकदा करून बघा, अगदी औषध गोळ्या घ्यायचं विसरून जाल. टाचाला पडलेल्या भेगा म्हणा, गुडघेदुखी, पायदुखी, टाचदुखी, हातापायाच्या नसा आकडणे, हातापायाला मुंग्या येणे, संधिवात अशा प्रकारच्या सर्व त्रासांवरती हा घरगुती उपाय तुम्ही करू शकता. पूर्ण व्हिडिओ बघा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी बघा आपल्याला जे पान लागणार आहे ते खायचं पान घ्यायचं आहे. इथे मी कवळे असे खायचे पानं तीन घेतलेले आहेत. तुम्ही जे मार्केटमध्ये मोठे पानं मिळतात ते देखील घेऊ शकता. दोन तीन पानं घेतले तरी आपलं काम होईल. आणि इथे आपलं जे खायचं पान आहे ना, तर साधारण हे छोटे पान आहेत, तर दोन पान मी इथे आता सध्या वापरणार आहे आणि एक पान आपण थोड्या वेळानंतर वापरणार आहोत. तर दोन पानं जे आहेत त्याला मी असं बारीक करून खलबत्त्यामध्ये टाकलेलं आहे आणि या पानांना आपण ओबडधोबडच असं थोडंसं कुटून घेणार आहोत. जास्त काही बारीक पेस्ट आपल्याला याची करायची नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा हे जे पान आहे ना ते खलबत्त्यामध्ये आपण थोडंसं असं बारीक केलेलं आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लसणाच्या काही कळ्या. याला मी सोलून घेतलेलं नाही, याचा जो पाचोळा आहे त्याच्यासहित आपण याला वापरणार आहोत. तुम्ही याला सोलून जरी घेतलं तरी चालेल, पण चार पाच कळ्या इथे लसणाच्या नक्की वापरा. याची तासीर खूप जास्त अशी गरम असते, त्यामुळे आपल्याला इथे लसूण नक्की वापरायचा आहे. तर लसूण देखील यामध्ये ठेचून असा मी बारीक केलेला आहे. यानंतर आपल्याला इथे बघा लागणार जे आहे ती पुढची वस्तू खूप महत्त्वाची आहे आणि अगदी सर्वांच्या घरी मिळते. बऱ्याच वेळा आपण घरगुती उपाय जे आहेत ते थोडेसे करत नाही, कारण की गोळ्या औषधं घेतली की थोडं बरं वाटतं, पण पेन किलर घेऊन अजूनच शरीराचं आपल्या नुकसान होतं. त्यामुळे कधीही घरगुती उपाय चांगले. तर यानंतर बघा आपल्याला थोडीशी अद्रक घ्यायची आहे, आलं, आणि हे आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकून याला देखील आपण थोडंसं असं बारीक करणार आहोत. तर याला छान असं ठेचून घ्यायचं आहे. जास्त बघा मिक्सरमध्ये याला बारीक करू नका, कारण की त्यामुळे काय होतं बारीक याची पेस्ट तयार होते, ते आपल्याला करायचं नाही. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे गूळ. तर इथे बघा गूळ छोटासा एक खडा गुळाचा मी घेतलेला आहे. तर गूळ आपल्याला नक्की वापरायचा आहे. गूळ यामध्ये टाकायचा आणि याला देखील आपण असं थोडंसं ओबडधोबडच असं यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि बघा काय करायचं, इथे आपल्याला जे आहे ना अजून दोन गोष्टी यामध्ये ॲड करायच्या आहेत ज्या की खूप गरजेच्या आहेत आणि त्यामुळे पूर्ण प्रोसेस जाणून घ्या, एवढंच यामध्ये आपल्याला लागणार नाही. अगदी घरातील सर्वात महत्त्वाची वस्तू आपण यामध्ये टाकणार आहोत, ज्यामुळे आपल्याला सर्व दुखणं अगदी ओढून बाहेर काढल्यासारखं वाटतं. तर यामध्ये गूळ देखील आता आपण असा बारीक केलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, ही पूर्ण जी पेस्ट आहे ना ती एका वाटीमध्ये अशी काढायची आहे. बऱ्याच वेळा थोडंसं जरी चाललं तरी पाय दुखतात, वयामानानुसार काही त्रास होणं थोडं साहजिक आहे.
पण जर वय नसेल आणि तरी खूप जास्त असा त्रास असेल, तसं की थोडंसं चाललं तरी पाय दुखणे, त्याचं एक कारण असू शकतं वजन जास्त झालेलं आहे. पण बऱ्याच वेळा कमी वजन असलं तरी पाय खूप जास्त दुखतात. तर बघा काय करायचं, हा घरगुती उपाय तर आपल्याला करायचाच आहे, त्यासोबत आपल्याला पौष्टिक आहार घ्यायचा आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं, शरीराच्या ज्या कमतरता असतात त्या पूर्ण होतात. तर या गोष्टींची नक्की काळजी घ्या. यानंतर बघा आपल्याला या पेस्ट जी तयार केलेली आहे त्यामध्ये टाकायचा आहे थोडासा कापूर. कापूर मी पावडर करून बारीक करून ठेवलेला आहे, तोच मी यामध्ये टाकत आहे. कापूर नक्की वापरा, आपल्या घरी नक्की कापूर असतोच, तर कापूर वापरायचा. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल. तर तेल बघा इथे खोबरेल तेल वापरायचं नाही, एक तर तुम्ही इथे मोहरीचं तेल वापरा, तिळाचं तेल वापरा किंवा एरंडीचं तेल वापरा, बदामाचं तेल देखील वापरू शकता. म्हणजे बेसिकली जे गरम तेल असतात ना तेच आपल्याला वापरायचे आहेत. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे कोकोनट ऑइल थंड असतं त्याची तासीर, त्यामुळे ते वापरायचं नाही. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला जे मी इथे वापरलेलं आहे मोहरीचं तेल, ते घ्यायचं, तेल थोडंसं टाकायचं. त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आपण तयार केलेली पेस्ट. यामध्ये लक्षात ठेवा आपण गूळ देखील टाकलेला आहे, त्यामुळे याला योग्य टेम्परेचरवरती गरम करणं गरजेचं आहे. तुम्ही जर याला खूप जास्त गरम केलं तर जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे गूळ जास्त गरम झाला की अगदी कडक होतो, तर ते आपल्याला करायचं नाही. त्यामुळे थोडंसं हे गरम झालं की यामध्ये टाकायची हळद. हळद टाकल्यानंतर बघा आता काय करायचं, आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस लो ठेवायचा, म्हणजे कसं बाकी वस्तू छान शिजल्या जातात, नाहीतर फुल गॅस गेला की गूळ अगोदर कडक होतो आणि बाकी वस्तू शिजल्या जात नाहीत. त्यानंतर असं थोडंसं तुम्हाला यामध्ये थोडा चिकटपणा जाणवला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता थोडासा यामध्ये जो गूळ आहे त्याचा चिकटपणा जाणवत आहे, त्याच्याबरोबरच सर्व या वस्तू देखील या पेस्ट देखील अशी एकजीव होत आहे. तर असं हे झालं की आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर त्यानंतर बघा काय करायचं, ही पेस्ट जी आहे ना ती आपल्याला अशी काढून घ्यायची आहे, तेलातून वेगळी करायची आहे. होईल तेवढं तेल यामधून बाजूला काढा पेस्टमधून. त्यानंतर बघा आता तेल असं वेगळं झालेलं आहे आणि ती पेस्ट आपण अशी बाजूला वेगळी केलेली आहे. तर त्यानंतर आपण एक पान देखील सुरुवातीला खायचं पान असं नागेलीचं पान बाजूला ठेवलेलं होतं, ते देखील आता आपण वापरणार आहोत. तर कसं वापरायचं, कुठे वापरायचं हे पूर्ण माहिती जाणून घ्या, तेव्हाच तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळेल. याला तुम्ही दोन तीन वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. आणि हे तुम्हाला असं काही की दुखत आहे तर लगेचच बनवायचं आहे, रोज बनवायचं आहे, अजिबात नाही. एकदा जरी बनवून ठेवलं तरी अगदी तुम्ही कधीही याचा वापर करू शकता, सहा महिने एक वर्षानंतरही. तर आता बघा हे तेल आपण असं वेगळं केलेलं आहे, तुम्ही गाळून देखील याला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. एका बॉटलमध्ये जरी भरून ठेवलं तेल तरी चालतं. आता बघा बऱ्याच वेळा काय होतं, गुडघे दुखत असेल की पाय सुजायला लागतो, खूप जास्त त्रास होतो. आणि त्यानंतर जसं इतर देखील बऱ्याच जणांचे त्रास असतात, जसं की टाच दुखते, अगदी एक पाऊलही चाललं जात नाही की सुई टोचल्यासारखं त्यामध्ये दुखायला लागतं. तर अशा वेळेस काय करायचं, किंवा लहान मुलं इकडे तिकडे पडतात, त्याचा हातपाय मुरगळतो, दुखायला लागतं, कधी कुठे आपलं हाड तुटलेलं असतं अचानक तिथे दुखायला लागतं. तर अशा प्रकारचे जे त्रास असतात ना ते सहन होत नाहीत. तर त्यासाठी आपण गोळ्या न वापरता अगोदर बेसिक घरगुती उपाय करायचा. खूप जास्त त्रास असेल, राहत नसेल तर डॉक्टरांना नक्की तुम्ही त्यांचा सल्ला घ्या, पण अगोदर हा घरगुती उपाय नक्की करा, तुम्हाला कुठे जायची गरजच पडणार नाही. जसं की म्हणलं याला वापरण्याच्या दोन तीन पद्धती आहेत. एक तर आपण ही तयार केलेली पेस्ट बघा थोडीशी अशी चिकटपणा यामध्ये आहे, थोडासा कडकपणा आहे, पण असं नाही की खूप जास्त हे गूळ कडक झालेला आहे. तर हे थोडंसं गूळ जे आहे ना तर ते असाच व्हायला हवा, यापेक्षा जास्त कडक करू नका. थोडंसं बघा आता जेवढं तुम्हाला दुखत आहे ना त्या एरियावरती काय करायचं, ही पेस्ट अशी पूर्ण लावून घ्यायची, लेप लावल्यासारखा पसरून घ्यायची. त्यानंतर नागेलीचं पान त्यावरती ठेवायचं, म्हणजे ती पेस्ट इकडे तिकडे जाऊ नये म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला इथे कपड्याने असं गच्च याला बांधून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं बांधून ठेवायचं साधारण एक दहा पंधरा मिनटं, जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत, कारण की काय होतं हे बांधल्यामुळे खूप छान तो भाग शेकला जातो, आराम वाटतो, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, अगदी नसा मोकळ्या झाल्यासारख्या वाटतात. इथे मी तुम्हाला गुडघ्यावरती दाखवत आहे, तसंच तुम्ही जसं पायावरती देखील हे करू शकता. इतर तुम्हाला जर टाचदुखी त्रास असेल, मनगट दुखत असेल, खांदेदुखी, कंबरदुखी, तर त्यासाठी देखील तुम्हाला हेच करायचं आहे. आणि त्यानंतर बघा आता बऱ्याच अशा शरीरामध्ये भाग असतात जिथे आपण हे बांधू शकत नाही, तर त्यासाठी आपण तयार केलेलं आहे तेल. तर आता इथे अगोदर काय करायचं, हे बांधून काढलं ना त्यानंतर असं मोकळं सोडायचं नाही, तर त्याला आपण जे तेल आहे त्याची मालिश करायची तिथे हळूहळू त्या हाताने, खूप जास्त चोळायचं नाही. आणि त्यानंतर काय करायचं, हा भाग उघडा ठेवायचा नाही. जसं हाफ पॅन्ट घातली तर हा भाग उघडा राहतो, तसं नाही, कपड्याने झाकून घ्या किंवा फुल पॅन्ट घाला, पण त्या भागाला कव्हर करा, म्हणजे तो जो भाग आहे ना खूप छान तसा शेकला जातो. त्यानंतर आता आपण तेल जे तयार केलेलं आहे ना, कुठेही तुम्हाला त्रास असेल, मान दुखत असेल, खांदे दुखत असतील, तर त्यासाठी तुम्ही या तेलाचा एकदा वापर करून बघा. बाजारातील महागडे तेल यापुढे फिके पडतील, एवढा छान याचा बेस्ट रिझल्ट येतो, झणझणीत असा त्या ठिकाणी आपल्याला जाणवतं आणि खूप छान आराम मिळतो. एकदा लावून बघा, तयार करून बघा, खूप सोपं आहे. घरातीलच आपण काही वस्तू वापरलेल्या आहेत. आणि इथे बघा आता काही प्रश्न असतील तुमचे तर नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.